संपदाच्या आई-वडिलांनी केवळ 3 एकरावरती तिला डॉक्टर केले आणि तिच्या सुसाईड नोटमध्ये हातावरती लिहिलेले जे कोणी पोलीस उपनिरीक्षक, त्याच्यानंतर तो बनकर, हे तर आरोपी झालेच पाहिजे, परंतु संपदाच्या तक्रारीची दखल न घेणारे उपजिल्हा रुग्णालयातील जे कोणी अधिकारी जबाबदार असतील हे सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत. याची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे आणि हे जे सगळे आरोपी आहेत त्यांना फासावर लटकवले पाहिजे असे माझे मत आहे. पोटाला चिमटा घेऊन आमचे लोक ऊस तोडून लेकीबाळीला शिकवतात आणि त्याचा जर काही लोक असा गैरफायदा घेत असतील तर कारवाई केली पाहिजे. इथून पुढे दुसरी डॉक्टर संपदा होता कामा नये याची संपूर्ण काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे असं माझं मत आहे, असे आमदार सुरेश धस म्हणाले.
कोणी असेल ते, माझं म्हणणं आहे की कोण खासदार असतील, त्यांचे कोण PA असतील, प्रेशर टाकणारे, दबाव टाकणारे, हे तपासामध्ये आता पुढे येतील. आणि जर त्यांनी तसा काही उद्योग केला असेल तर ते कोणी खासदार असो, कोणी PA असो, ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी 100% झाले पाहिजे. कारण त्यांचाही तेवढाच रोल, कारण त्या लेकरावरती अत्याचार होत होता आणि अत्याचार होत असताना तिने वारंवार तक्रारी केलेल्या. एक वेळा तक्रार ठीक आहे, दुर्लक्षित झाली, पण वारंवार तक्रारी जर केल्या असतील तर तिथले संबंधित जे जे कोणी असतील, म्हणजे ते क्लार्कपासून त्या ह्याच्या CS पर्यंत जे जे कोणी लोक जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजे आणि डॉक्टर संपदाला न्याय त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे आणि आम्ही 100% संपदाच्या बाजूने त्या ठिकाणी उभं राहू.